Rahaupdatenews.
पत्नीच्या अनैतिक संबंधांना कंटाळून पतीने घेतली फाशी. कंटाळून पतीने राहत्या घरात फाशी घेऊन आत्महत्या केल्याची खळबळजनक घटना चाळीसगाव तालुक्यातील एका गावात घडली आहे. आत्महत्या करण्यापूर्वी त्याने फाशी घेण्याबाबत मोबाईलवर स्टेटसही ठेवले. या प्रकरणी मयताच्या बहिणीच्या फिर्यादीवरनं मयताची पत्नी व तिच्या प्रियकराच्या विरोधात आत्महत्येस प्रवृत्त केल्याप्रकरणी मेहुणबारे पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल करण्यात आलाय. या घटनेने एकच खळबळ उडाली आहे. घटनेची माहिती अशी की मेहुणबारे पोलीस ठाण्याअंतर्गत एका गावातील 35 वर्ष इसमाच्या पत्नीचे गावातीलच एकाशी गेल्या 2-2.5 वर्षांपासून अनैतिक संबंध होते. याबाबत पतीने पत्नीशी संबंध ठेवणाऱ्याच्या विरोधात मेहुणबारे पोलीस स्टेशनला वेळोवेळी तक्रारीही दिल्या होत्या. यातून पती पत्नीत वाद होऊन पत्नी माहेरी निघून गेली. बहिणीने भावाच्या पत्नीस समजावून सांगत व्यवस्थित राहण्याबाबत बजावले. मात्र 10 दिवसांनी पुन्हा पत्नी प्रियकराशी बोलताना मिळून आली. बोलणे करून देण्यासाठी मोबाईलही घेऊन दिला. पत्नी व तिच्या प्रियकराच्या अनैतिक संबंधांना कंटाळून पतीने फाशी घेत असल्याबाबत आपल्या मोबाईलवर स्टेटस ठेवला. रविवारी 4 जानेवारी रोजी दुपारी 11:30 वाजेच्या सुमारास या तरुणाने पत्नी व तिच्या प्रियकर यांच्यात असलेल्या अनैतिक संबंधाच्या त्रासाला कंटाळून त्याच्या राहत्या घरी दोरीने गळफास घेऊन आत्महत्या केली आहे. या प्रकरणी मयत तरुणाच्या बहिणीने दिलेल्या फिर्यादीवरून मयत तरुणाची पत्नी व तिचा प्रियकर अशा दोघांच्या विरोधात आत्महत्येस प्रवृत्त केल्याच्या कारणावरून मेहुणबारे पोलीस स्टेशनला भारतीय न्याय संहिता कलम 108(3)(5) प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आलाय. Bureau report, Murad Patel.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.